225 30 35 40 45 50 60 62 65 270 72 75 280 81 82 85 90 200 300 301 2 3 305 रुपये 306 रुपये 7 रुपये 8 रुपये 311 रुपये द्यावे म्हण.
हा.
100 110 150 180 200 थोडा गोल 210 20 25 235 40 245 50 55 रुपये 255 60 रुपये 260 65 रुपये 270 रुपये 271 रुपये
72.
75 रुपये 76 रुपये 277 रुपये 78 रुपये
80.
280 रुपये 280 रुपये मांडो माऊली शेठ 100 110 50 160 80 200 200 रुपये माऊली शेठ 200 250 260 65 280 रुपये 290 रुपये आणि माऊली शेठ 100 110 20 50 150 माऊली शेठ खाली खाली 200 रुपये 200 300 रुपये 305 6 रुपये मांडा के ओ बी मार्ग मावशी मांडू तुम्हाला.
बावले. बावले. बावले.
100 110 20 35 40 50 150 60 60 70 80 180 90 रुपये 200 रुपये 210 15 20 225 30 35 40 45 50 60 62 65 270 75 280 रुपये 81 रुपये
81.
82 रुपये 285 रुपये पण माऊली शेठ थोडा
बाजार स्थिर आहे ना? स्थिर आहे, एवढेच बाजार आहे ना स्थिर.
बाजार आजचे पकडे 27 ते 31, गोळे 32 33.
250 रुपये 55 रुपये 260 62 65 270 72 280 280 81 82 85 285 रुपये 290 रुपये 100 150 60 70 80 180 90 200 200 रुपये 205 6 रुपये 210 20 220 25 26 30 230 पण माऊली 200 रुपये 250 55 60 रुपये 260 65 रुपये 270 75 रुपये 280 रुपये 285 90 रुपये.
तिला इकडं करायचं, तिला इकडं घ्यायचं. मीडियम मध्ये.
शेतकरी कोण आहे आपले? शेठ तुम्ही तरी असं ना करू.
नका जाऊ, 300 रुपये. नाच काय करतो तुम्ही? 300 रुपये कांदे चांगले. 300 रुपये के. हा कर.
30, 40, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 300 रुपये एसेल.
51, 61, 81, 300.
150, 60, 200, 225, 250, 260, 70, 80, 300 रुपये एसेल. 180, 200, 230, 40, 50, 60, 70 रुपये एसेल.
270 झाली.
300 रुपये केवी.
300 रुपये भेट झाली.
180, 200, 210, 20 रुपये चोबल्या.
SL.
100, 250, 50, 60, 70, 80, 85 रुपये केवी.
50,
150 रुपये डबल. 180, 200, 225, 250, 50, 60, 70, 80, 290 रुपये असेल.
50,
200, 225, 250, 225, 250, 275, 300, 300 रुपये केवी. 200, 225, 250, 275, 280, 85, 90, 300 रुपये असेल.
हलकं मांडा एसएल ला.
1, 2, 310 रुपये केळी. 105 रुपये, 110 रुपये केळी. 200, 225, 250, 275, 300 रुपये केळी. 220, 30 रुपये केळी.
200,
200, 230, 40, 50, 60, 70, 75, 80, 290 रुपये केळी. 130, 40, 50 रुपये.
240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 96 रुपये, 98 रुपये, 300 रुपये विनोद. 240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 301 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 311 रुपये, 315 रुपये कन्हैया, 330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 350 रुपये कन्हैया, 240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 301 रुपये, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 305 रुपये विनोद, 260, 70, 80 रुपये, 285 रुपये विकास, 240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 300 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 311 रुपये, 315 रुपये कन्हैया, 160 70 80 90 200 रुपये, 225 रुपये, 30 35 40 रुपये, 240 रुपये गणेश, 180 रुपये जी मार्क, 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 285 रुपये, 285 रुपये विनोद, 260 70 80 90 300 रुपये, 305 रुपये, 10 रुपये, 11 12 13 14 15 रुपये, 16 17 18 19 रुपये, 321 रुपये खरे, 240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 80 रुपये, 285 रुपये विनोद, 230 35 40 50 रुपये गणेश, 240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 311 रुपये कन्हैया, 260 70 80 85 रुपये विकास, 1 60 70 80 90 200 रुपये, 211 रुपये बीजी मार्का, 200 रुपये बीजी मार्का, 250 60 रुपये विकास, 240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 86 रुपये, 88 रुपये, 90 रुपये, 291 रुपये विनोद,
ते तिकडे जाऊ. बाळा बाळा इकडे वय. जागेवर राहू दे.
290 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, पुढे 300 रुपये, 305 रुपये विनोद, 260 70 रुपये, 275 रुपये विकास, 200 रुपये बीजी मार्का,
7 9
140 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये डबल एम, 150 रुपये जी मार्का, 160 70 रुपये जी मार्का, 100 125 रुपये, 150 रुपये बीजी मार्का, 100 125 रुपये, 150 रुपये जी मार्का, 230 35 40 रुपये, 250 60 रुपये विकास,
बदला.
18.
230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 285 रुपये.